Samruddh Bharat news. राजनीतिक, सामाजिक, अन्य बातम्यांसाठी बघत रहा समृद्ध भारत न्यूज लाईव्ह. मुख्य संपादक नजीम
5मध्ये आम्ही डोर टू डोर आम्ही भेटीगाठी घेतलेलो आहोत. आमच्या काँग्रेस पक्षाचे प्रभाग 5चे नगरसेवक पदाचे उमेदवार मोगलांचे घरचे सुरेखाताई मोगलांना शिरशेटवार आणि लक्ष्मण मामा कंधारकर, आम्ही सर्व आणि जवळपास 400 ते 500 त्या प्रभागातील लोक असं आम्ही डोर टू डोर आम्ही आज प्रचार केलेलो आहोत. महिला आणि पुरुषा भगिनीकडून आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. मोगलांच्या अण्णाच्या नेतृत्वाखाली या प्रभागामध्ये भरपूर विकास झालेला आहे. रस्ते असतील, नाले असतील, कोणाची सामाजिक समस्या असतील. महत्त्वाचं म्हणजे अण्णाचा हा या जुना वार्ड आहे, त्यांची ही नाळ या लोकांसोबत फार पूर्वीपासून विविध जाती धर्मातील लोकांसोबत जुळलेली आहे. त्याचा आम्हाला भरपूर फायदा होत आहे. त्यामुळं आज आम्हाला उत्तम असा प्रतिसाद या प्रभागामध्ये मिळालेला आहे.
मागील अनेक काळापासून आपण जनतेच्या सेवेसाठी नेहमी तत्पर राहिलेला आहात, तर आता इलेक्शन आलेलं आहे, एकूणच कशी परिस्थिती आहे, काय सांगा तुम्ही?
आज प्रभाग क्रमांक 5मध्ये आम्ही फिरत असताना सर्व आमचे बहिणी असतील, माता असतील, भगिनी असतील की त्यांनी सुद्धा सर्वांनी आठवण केलं आहे की कोरोना काळामध्ये आपण काय काम केलात व तसेच हा सर्व आमचे बतकमा सण जो असतो, बतकमा हा आमची बहीण आहे आणि सर्व माझे माता भगिनीसुद्धा या बतकमा सण आपण जो साजरा करतात त्यांनी सर्वांनी आम्हाला आहारा सत्कार वगैरे सर्वांच्या घरात आम्हाला केलेला आहे. आणि जेवढे आमचे प्रभाग क्रमांक 5 असतील, हा कुटुंब आहे आमचं. या कुटुंबातले सर्व सदस्य जेवढे आहेत ते सर्व आमचे आहेत. आणि आज फिरत असताना घरातले सर्व एका कुटुंबातून 1 2 1 2 असे 500 ते 600 माणसं पुरुष या ठिकाणी आमच्यासोबत या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आणि प्रत्येक डोर टू डोर आम्ही आमच्या सर्व माता भगिनीचा आम्ही आशीर्वाद घेतलेला आहे. आमच्या गुरुच्या वडीलधार माणसांचे सुद्धा आम्ही आशीर्वाद घेतलेला आहे. सर्वांच्या आशीर्वादानं आम्ही 100% प्रभागमध्ये आमचे मातोश्री श्रीमती मनोरमा निलमर आका व तसेच आमचे मामा कंदरकर लक्ष्मण मामा, तसेच माझी पत्नी सौ सुरेखा शिरशेटवार, माझ्या पत्नीचा अगोदर जुना हा वार्ड आहे आणि मागील काळामध्ये या ठिकाणी आमचे पत्नी या ठिकाणी बरंच काही कामं केलेले आहे आणि या सर्व माता भगिनींना आमची पत्नी सर्वांना सोबत घेऊन चालत असते. आणि ते आमचं हे कुटुंब, आमचं नाळ आणि हे कधी आम्हाला विसरू शकत नाही. आणि सर्वात जास्त मतानं, सर्वात जास्त देगलूर शहरामध्ये सर्वात जास्त लीडनं वरे अध्यक्षपद आणि खाली नगरसेवक पद सर्वात जास्त लीडनं आमचे 100% प्रभागाने सर्वांनी ठरवलेलं आहे की जास्त सर्वात जास्त मताने आमचे निवडून द्यायचं नाही.
या प्रभागाचे एक उमेदवार म्हणून तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो आणि मागील काळामध्ये काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाने जे काही कामं केलेली आहेत त्याचा फायदा येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपल्याला कसा मिळेल, काय सांगाल याबद्दल?
आज आम्ही मोगलाजांना सिरसेटवार व अविनाश निलमार आणि मी या प्रभागात सर्व डोर टू डोर सगळ्यांना, मतदार बंधूंना, माता भगिनींना सगळ्यांना भेटलो, सगळ्यांचा आशीर्वाद घेतलो. सगळ्यांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. सर्वांचे भरपूर अगोदर मोगलाजांना सिरसेटवार यांनी अध्यक्ष असताना वार्डाचे भरपूर विकास झालेला आहे. सगळ्यांच्या अडीअडचणीच्या वेळात काळात सर्व काम करत आहोत त्यांनी आणि आम्ही सगळं करत आहोत. आम्हाला भरपूर प्रतिसाद भेटत आहे. आम्हाला विश्वास आहे, नक्की लीडनं जिंकू आम्ही तिन्ही जागा.